तयारी 12वी परीक्षेची या विद्यार्थीविशेष शैक्षणिक व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Avinash Shelar आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. या विद्यार्थीविशेष शैक्षणिक व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी विषय भूगोलमधील प्रकरण क्रमांक 5 द्वितीयक आर्थिक क्रिया. या प्रकरणामधील संपूर्ण महत्त्वाचे नकाशाभरावर आधारितचे प्रश्न आणि हे प्रश्न नकाशाभरामध्ये कसे सोडवावे याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आज मिळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर भूगोल विषयाचे स्पर्धा परीक्षेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Avinash Shelar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ अपडेटच्या स्वरूपात आपल्याला पाहण्यासाठी मिळते. तर चला सुरू करूया प्रकरण क्रमांक 5 द्वितीयक आर्थिक क्रिया यामधील काही महत्त्वाचे नकाशाभराचे प्रश्न. यामध्ये सर्वप्रथम आपण जाऊया की सूचीकडे. या ठिकाणी आपल्याला नकाशाभरावर आधारित काही सूची दिलेली आहे. त्यामधला पहिला क्रमांक आहे हूर औद्योगिक क्षेत्र. हा प्रश्न मार्च 22, त्यानंतर मार्च 23 आणि सप्टेंबर 21 असा 3 वेळा येऊन गेलेला आहे. तर चला नकाशाभरामध्ये हा प्रश्न कसा सोडवावा हे पाहूया. आपल्याला हा जगाचा नकाशा दिसतोय आणि या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला हूर औद्योगिक क्षेत्र दाखवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला युरोप खंडाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की युरोप खंड आणि या युरोप खंडामध्ये जो लाल कलरने दाखवलेला घटक आहे तो म्हणजे हूर औद्योगिक क्षेत्र. हा झाला पहिला क्रमांक परीक्षेला येऊन गेलेला आणि आपल्याला सोडवता येईल. यानंतर परत आपण दुसऱ्या क्रमांकाकडे येऊया. सूचीमध्ये आपल्याला दिसतोय की जपानमधील एक औद्योगिक क्षेत्र आपल्याला दाखवण्यासाठी विचारलेलं आहे. सप्टेंबर 23 या वर्षी हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. तर चला नकाशामध्ये हा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल तेही पाहूया. या ठिकाणी आपल्याला हा जगाचा नकाशा आहे. या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला सर्वप्रथम जपान या देशाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की हा जपान देश आणि या जपान देशमध्ये असलेला एक औद्योगिक क्षेत्र आपल्याला विचारलेलं आहे, ते म्हणजे टोकियो, कावासकी, योकोहामा. हा आपल्याला जो औद्योगिक प्रदेश आहे तो दाखवता येईल जपानमध्ये. आता आपल्याला जांभळ्या कलरने थोडासा दाखवलेला जो घटक आहे तो दिसतोय. या पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. यानंतर तिसऱ्या क्रमांकाकडे येऊया. सूचीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की दक्षिण आफ्रिकेमधील एक औद्योगिक प्रदेश आपल्याला दाखवायचा आहे. याचं उत्तर किंबर्ले आहे आणि हा प्रश्न मार्च 2024 ला परीक्षेला येऊन गेलेला आहे. आपण उत्तर त्या ठिकाणी नमूद करू शकता किंबर्ले. तर चला नकाशामध्ये हा प्रश्न आपण कसा पाहायचा ते सोडवायचा ते पाहूया. यामध्ये या ठिकाणी हा जगाचा नकाशा आहे आणि या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला सर्वप्रथम दक्षिण आफ्रिकेतील औद्योगिक प्रदेश दाखवण्यासाठी दक्षिण आफ्रिका या खंडाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की दक्षिण आफ्रिका आणि दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिणेच्या टोकाला आपल्याला दिसतोय तो म्हणजे या ठिकाणी दाखवलेला किंबर्ले, जो आपण फिक्कट जांभळ्या कलरने दाखवलेला एक वर्तुळाच्या साहाय्याने जो घटक आहे तो म्हणजे किंबर्ले. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न तयारी करून सोडवू शकता. यानंतर सूचीकडे येऊया. चौथा क्रमांक आपण पाहूया, तो म्हणजे ऑस्ट्रेलियामधील एक औद्योगिक क्षेत्र आपल्याला विचारलेला आहे आणि हा प्रश्न आपल्याला महत्वाचा म्हणून मी घेतलेला आहे. तो एक कसा सोडवायचा तोही पाहूया. सर्वप्रथम आपण जगाच्या नकाशाकडे जाऊया. हा जगाचा नकाशा. आता आपल्याला ऑस्ट्रेलिया या खंडातील औद्योगिक प्रदेश दाखवण्यासाठी सर्वप्रथम ऑस्ट्रेलिया खंडाकडे जावं लागेल. ऑस्ट्रेलिया खंडाकडे गेल्यानंतर आपल्याला दिसतंय की या ठिकाणी झूम केल्यानंतर हा ऑस्ट्रेलिया खंड आहे आणि यामधले महत्वाचे एक न घेता अनेक प्रश्न जे औद्योगिक प्रदेश ऑस्ट्रेलियामधले आहेत ते सगळे घेतलेले आहेत, बऱ्यापैकी घेतलेले आहेत. त्यातला पहिला आहे या नकाशामध्ये आपल्याला दिसतोय तो म्हणजे पहिला आहे पर्थ, त्याच्यानंतर दुसरा आहे ॲडिलेड, त्याच्या शेजारी अगदी चिटकून मेलबर्न आहे आणि पलीकडच्या साईडला आपल्याला दिसतोय तो म्हणजे सिडनी. हे ऑस्ट्रेलियामधील महत्वाचे काही औद्योगिक प्रदेश असलेले आपल्याला दिसून येतात. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही नकाशामध्ये पूर्ण करू शकताय. यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाचव्या क्रमांकाकडे जाऊया. तो आपल्याला या ठिकाणी सूचीमध्ये दिसतोय की पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र विचारलेला आहे. पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र हा प्रश्न जुलै 22, सप्टेंबर 21, मार्च 2024 आणि परत सप्टेंबर 23 अशा अनेक वेळा हा प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारला गेलेला आहे. हा प्रश्न दुसऱ्या बाजूने, दुसऱ्या अँगलने कसा विचारला जाऊ शकतो, तर तो म्हणजे उत्तर अमेरिकेतील एक औद्योगिक शहर दाखवा.
याची उत्तर आपल्याला या ठिकाणी सूचीमध्ये मी देखील दिलेले आहेत, तुम्ही सुद्धा नमूद करू शकता. न्यू इंग्लंड असेल, न्यूयार्क असेल किंवा मध्य अटलांटिक प्रदेश हे त्याचे उत्तर सहित दिलेले. चला नकाशाकडे गेल्यानंतर आपल्याला हा पाचवा क्रमांक कसा सोडवायचा त्याचं मार्गदर्शन पाहूया. हा आहे जगाचा नकाशा आणि उत्तर अमेरिकेमध्ये आपल्याला अनेक घटक दाखवायचे आहेत, त्यामुळे झूम केल्यानंतर हा आपल्याला दिसतोय की हा उत्तर अमेरिका आहे आणि उत्तर अमेरिकेमधलं पंचमहासरोवर जे आहेत त्याच्या शेजारील प्रदेश आपल्याला दाखवायचे आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतोय की जांभळ्या कलरने दाखवलेला हा जो घटक आहे तो आहे उत्तर अमेरिकेतील पंचमहासरोवराच्या जवळील औद्योगिक प्रदेश. मी महत्वाचे औद्योगिक प्रदेश घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला दिसतंय की न्यू इंग्लंड आहे, त्यानंतर न्यूयार्क आहे आणि मध्य अटलांटिक प्रदेश असे घटक मी घेतलेले आहेत जे तुम्हाला परीक्षेसाठी विचारले जाऊ शकतात, आपल्याला सोडवू शकतात. यानंतर सहाव्या क्रमांकाकडे येऊया आपण. एक महत्वाचा प्रश्न आहे, हिंदुस्तान लिव्हर निगम याचे मुख्यालय. आपल्याला हा विचारलेला प्रश्न आहे की त्याचं उत्तर आहे लंडन. मार्च 2023 ला आलेला हा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला सरावासाठी पुस्तकात ज्याचे उल्लेख आलेले ते सगळे प्रश्न मी घेतलेले आहेत. स्वाध्यायामधले तर घेतलेले आहेत, पण स्वाध्यायाच्या व्यतिरिक्त जे प्रश्न महत्वाचे वाटले ते घेतलेले, त्यापैकी हा एक आहे. चला नकाशाकडे आपण जाऊया की आपल्याला हा प्रदेश दाखवायचा आहे की हिंदुस्तान लिव्हर निगम याचे मुख्यालय. जगाचा नकाशा आणि जगाच्या नकाशात हा घटक दाखवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा युरोप या खंडाकडे जावं लागेल. आपल्याला हा झूम केल्यानंतर युरोप खंड दिसतोय आणि स्टार केलेल्या पोपटी कलरच्या स्टार केलेल्या जो सांकेतिक चिन्ह आहे त्याने दाखवलेला जो घटक आहे तो म्हणजे 6 क्रमांकाचा लंडन, जे हिंदुस्तान लिव्हर निगम याचे मुख्यालय आहे. मार्च 2023 ला आलेला प्रश्न आहे. यानंतर पुढे सातव्या क्रमांकाकडे जाऊया. सूचीमध्ये आपल्याला दिसतोय की भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड याचे मुख्यालय, जो पुस्तकात उल्लेख आलेला आहे तोही घटक मी घेतलेला आहे. त्याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला परीक्षेमध्ये दिलं जाऊ शकतं आणि नाही दिलं तर आपण सूचीमध्ये ते नमूद करू शकता. त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. नकाशामध्ये आपल्याला हा घटक कसा दाखवायचा ते पाहूया. हा आहे जगाचा नकाशा. या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला नवी दिल्ली म्हणजे भारत इलेक्ट्रिकल लिमिटेडचे मुख्यालय दाखवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भारत या देशाकडे जावं लागेल. झूम केल्यानंतर आपल्याला दिसतोय की हा भारत देश आणि भारत देशामध्ये नवी दिल्ली लाल वर्तुळाने दाखवलेल्या जो घटक आहे, सांकेतिक चिन्हाने दाखवलेला आहे तो म्हणजे नवी दिल्ली, जे आहे हिंदुस्तान लिव्हर निगम याचे मुख्यालय.
आपण पुढच्या सांकेतिक चिन्हाकडे जाऊ, याच्यामध्ये जाऊया वितरणामध्ये आणि पाहूया की आपल्याला आठवा क्रमांक दिसतोय तो म्हणजे उरल व्हेल्गा औद्योगिक प्रदेश आपल्याला एक विचारलेला आहे. हा आशिया खंडातला किंवा रशियामधला हा एक औद्योगिक प्रदेश विचारलेला आहे. नकाशामध्ये कसा सोडवायचा तेही पाहूया. या ठिकाणी हा जगाचा नकाशा आहे आणि या जगाच्या नकाशामध्ये आपल्याला दिसतोय की झूम केल्यानंतर पिवळ्या कलरने दाखवलेला जो घटक आहे तो आपल्याला दिसतोय की उरल होल्गा जो औद्योगिक प्रदेश आहे तो आपल्याला दिसतोय की जो एक युरोप खंडात, जो रशियामधला किंवा आशिया खंडातला एक महत्वाचा औद्योगिक प्रदेश म्हणून त्याचा उल्लेख या ठिकाणी झालेला आहे. आपल्याला पुस्तकामध्ये एक औद्योगिक क्षेत्राचा नकाशा दिलेला आहे. त्यातले महत्वाचे नकाशे हे आपल्याला परीक्षेसाठी विचारले जाऊ शकतात. त्यातले काही महत्वाचे घटक मी या ठिकाणी घेतलेले आहेत. चला पुढे जाऊया नवव्या घटकाकडे. आपल्याला या सूचीमध्ये दिसतोय तो म्हणजे मध्य युरोपमध्ये नव्याने विकसित झालेला एक औद्योगिक प्रदेश आपल्याला युरोप खंडातला विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे स्कॉडिनोव्हियन प्रदेश असं त्याचं उत्तर आहे. तुम्ही ते नमूद सुद्धा करू शकता. नकाशामध्ये हा कुठं आहे तेही पाहूया आपण. क्रमांक 9 हा आहे जगाचा नकाशा. जगाच्या नकाशामध्ये आपल्याला सर्वप्रथम युरोप खंडाकडे जावं लागेल. युरोप खंडाकडे गेल्यानंतर आपल्याला दिसतोय की जो आपल्याला एक विटकरी रंगाने दाखवलेला, सांकेतिक खुणाने दाखवलेला जो घटक आहे तो म्हणजे स्कॉडिनोफियन प्रदेश या ठिकाणी आपल्याला दिसतोय की या पद्धतीने देखील तुम्ही हा घटक नकाशामध्ये भरू शकता. यानंतर पुढचा जो सूचीमध्ये 10वा क्रमांक मी घेतलेला आहे तो म्हणजे दक्षिण अमेरिकेतील एक औद्योगिक प्रदेश. हे घटक एक्स्ट्रा घेण्याचा उद्देश असा आहे की हे प्रकरण द्वितीयक आर्थिक क्रिया हे औद्योगिक प्रदेशावर आधारित प्रकरण आहे आणि प्रत्येक खंडातील औद्योगिक प्रदेश या ठिकाणी मी नमूद केलेले आहेत की जे परीक्षेला आपल्याला विचारू शकतात. खंडावाईज विचारलं तरी आपल्याला त्याचं उत्तर देता यावं, प्रदेशाच्या नावाने विचारलं तरी त्याचं उत्तर देता यावं. उदाहरणार्थ अमेरिकेतला एखादा प्रदेश दाखवा, दक्षिण अमेरिकेतला एखादा औद्योगिक प्रदेश दाखवा, आशिया खंडातला दाखवा, ऑस्ट्रेलिया खंडातला दाखवा, युरोप खंडातला दाखवा, असा जर प्रश्न विचारला तर त्याचं संपूर्ण उत्तर या ठिकाणी पूर्ण करण्याचा, कव्हर करण्याचा प्रयत्न या नकाशाच्या माध्यमातून मी केलेला आहे. 10वा क्रमांक आहे दक्षिण अमेरिकेतील एक औद्योगिक प्रदेश की जो आपल्याला दाखवायचा आहे, तो उत्तरासहित मी या वितरणमध्ये घेतलेला आहे तो म्हणजे पूर्व ब्राझील आणि दक्षिण ब्राझील. चला नकाशामध्ये आपण पाहूया. हा आहे जगाचा नकाशा. आपल्याला जगाच्या नकाशामध्ये हा घटक दाखवण्यासाठी परत एकदा दक्षिण अमेरिकेकडे जावं लागेल.
झूम केल्यानंतर आपल्याला दिसतो की हा आहे दक्षिण अमेरिका आणि दक्षिण अमेरिकामध्ये जो आपल्याला घटक दाखवायचा होता तो म्हणजे पूर्व ब्राझील आणि दक्षिण ब्राझील, जो या ठिकाणी आपल्याला दिसतोय की केशरी रंगाने दाखवलेला हा घटक आहे तो म्हणजे पूर्व ब्राझील आणि दक्षिण ब्राझील. असे महत्वाचे जे नकाशाभराचे प्रश्न होते स्वाध्यायाच्या पूर्ण आणि स्वाध्यायाच्या व्यतिरिक्त परंतु पुस्तकातले जे परीक्षेला येऊ शकतात असे सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आपल्याला नक्कीच माझा व्हिडिओ आवडलेला असेल तर माझा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.